वेळ 2:30 श्रीरामपूरमध्ये अस्लम शब्बीर उर्फ bunty jahagirdar यांची भरदिवसा निर्घृण हत्या करण्यात आली. bunty jahagirdar यांना दोन गोळ्या त्यांच्या छातीत आणि पोटात लागल्याने ते जागीच कोसळले. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केलं. पण दगडफेकीपासून सुरू झालेला हा वाद गोळीबारापर्यंत कसा पोहोचला आणि या हत्येचा pune बॉम्बस्फोटाशी नेमका काय संबंध आहे, या धक्कादायक घटनेचा संपूर्ण घटनाक्रम आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. Bunty Jahagirdar यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी कायमच लक्षवेधी राहिली आहे. त्यांची आई राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगरसेविका होत्या. तसेच नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत त्यांच्या भाऊजाई काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्या असून shrirampur नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता येण्यात bunty jahagirdar यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. bunty jahagirdar उर्फ अस्लम शब्बीर शेख पुण्यात ऑगस्ट 2012 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील एक आरोपी असून त्यात त्यांना अटक करण्यात आली होती. सध्या ते जामिनावर बाहेर होते. काल दुपारी bunty jahagirdar हे त्यांच्या एका मित्राच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत गेले होते. अंत्यविधी पार पडल्यानंतर दुपारी सुमारे 2:30च्या सुमारास bunty jahagirdar यांचे मित्र अमीन हाजी यांच्या दुचाकीवरून पुन्हा घरी परतत असताना संत लूक हॉस्पिटलच्या OPD गेटजवळ आधीपासून दबा धरून उभे असलेल्या दोन हल्लेखोरांपैकी एकाने अचानक त्यांच्या दिशेने एक दगड फेकला. तो दगड bunty jahagirdar यांना लागल्याने ते गाडी थांबवून खाली उतरले आणि त्यांनी तो दगड परत त्या दोन व्यक्तींना फेकला आणि क्षणार्धात हल्लेखोरांनी एक पिस्तूल काढून जवळ येऊन बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात bunty jahagirdar यांच्या पोटात, पायाला तसेच पाठीवर गोळ्या झाडल्या आणि ते दोन हल्लेखोर तिथून पळून गेले. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या बंटी यांना मागून येणाऱ्या नागरिकांनी तातडीने कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिथे डॉक्टर जगधने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत प्राथमिक उपचार केले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना कार्डियाक व्हॅनद्वारे ahilyanagar येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र ahilyanagar येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना bunty jahagirdar यांनी अखेरचा श्वास घेतला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच shrirampurमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. या गोळीबाराची थरारक घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या हत्येनंतर shrirampur पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. मात्र अटकेच्या भीतीने दोन्ही संशयित आरोपींनी रात्री उशिरा शिर्डी पोलिसांसमोर स्वतःहून आत्मसमर्पण केले. या हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी जुन्या वैमनस्यातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. पण पुण्यातील बॉम्बस्फोट प्रकरणाशी त्यांचा संबंध का जोडला जातो ते आता बघू. 1 ऑगस्ट 2012 रोजी पुण्याच्या जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांनी संपूर्ण देश हादरला होता. महाराष्ट्रातील माजी नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारून फक्त काही तास उलटली होती आणि तोच पुण्यात बुधवारी सायंकाळी जंगली महाराज रस्त्यावर 4 ठिकाणी 4 बॉम्बस्फोट घडवण्यात येतात.
सदैव गजबजलेल्या जंगली महाराज रोडवर काही मिनिटाच्या अंतराने झालेल्या या साखळी स्फोटाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात हाय अलर्ट जारी करण्यात येतो. या चारही ठिकाणच्या स्फोटात पेन्सिल सेल बॅटरी आणि कमी क्षमतेच्या डिटोनेटरचा वापर करण्यात आला होता. या साखळी बॉम्ब स्फोटामध्ये एक जण जखमी झाला होता. डेक्कन आणि जंगली महाराज रोड परिसरातील 6 ठिकाणी हे बॉम्ब ठेवण्यात आले होते. यातील 5 बॉम्ब काही मिनिटाच्या अंतराने फुटले होते, तर एक बॉम्ब फुटला नव्हता. हे बॉम्ब तयार करताना दहशतवाद्यांकडून काही त्रुटी राहिल्याने मोठी दुर्घटना टळली होती. यामुळे डेक्कन परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुरुवातीला या स्फोटाचं गांभीर्य लक्षात आलं नाही, मात्र काही मिनिटात ठराविक अंतरावर ठेवण्यात आलेले 5ही बॉम्ब सलग फुटल्याने मोठा हल्ला असल्याचं समोर आले. त्यानंतर पुण्यातील संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. त्यांनी स्फोट न झालेला बॉम्ब निकामी केला आणि त्यानंतर साखळी बॉम्ब स्फोट प्रकरणामध्ये दहशतवाद विरोधी पथकाने 8 जणांना अटक केली होती आणि या स्फोटातील संशयितांना शस्त्रे पुरवल्याच्या आरोपाखाली जानेवारी 2013 मध्ये दहशतवाद विरोधी पथकाने bunty jahagirdar यांना shrirampurमधून अटक केली होती. 1 ऑक्टोबर 2015 रोजी हायकोर्टानं त्यांना पहिल्यांदा जामीन मंजूर केला होता. मात्र 2019 मध्ये जामिनाच्या अटीचं उल्लंघन केल्याबद्दल ATSच्या विनंतीवरून bunty jahagirdaraंचा जामीन हायकोर्टानं पुन्हा रद्द केला होता. त्यानंतर बंटी यांनी 2020 मध्ये पुन्हा जामिनासाठी मुंबई हायकोर्टात अर्ज केला होता. त्यानंतर 2023 मध्ये ते पुन्हा जामिनावर बाहेर आले होते. 1997 पासून ते आतापर्यंत तब्बल 17 गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. त्यातील 11 गुन्ह्यांमधून त्यांची सुटका झाली होती, तर 3 गुन्हे न्यायप्रविष्ट असून आणि एका गुन्ह्याचा तपास सुरू असताना shrirampurमध्ये त्यांची हत्या करण्यात आली. bunty jahagirdar यांच्या हत्येनंतर shrirampurमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपींनी आत्मसमर्पण केले असले तरी या हत्येमागे केवळ जुने वैमनस्य आहे की आणखी मोठे कारण आहे याचा शोध पोलीस घेत आहे. पुण्यातील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील संशयित आरोपींची अशा प्रकारे भरदिवसा हत्या झाल्याने गुन्हेगारी जगात मोठी खळबळ माजली आहे. आता पोलीस तपासात नेमके काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर या प्रकरणावर तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.